शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार वाकचोरी साहेबांच्या शुभ हस्ते आणि आमच्या शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या खासदार साहेबांच्या निधीमधून पहिल्या टप्प्यामध्ये जी कामं मंजूर झालीत त्यांचा आज शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतो आहे आज गनोरा विरगाव त्याचबरोबर कुंभेफळ आगर ढोकरी उंच खडक आता शरंगखेल अजूनही पट्ट्यातली बरीच गावं आहेत आणि खासदार साहेबांनी ज्या दिवशी खासदार झाले तेव्हापासून सगळ्या स्तरावर मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून तालुका नव्हे तर जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये तेराशे साठ गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामांचा धडाका लावलेला आहे अनेक जणांना शंका होती की साहेब आता पूर्वीसारखं काम करू शकतील की नाही परंतु त्यांच्या कामाचा वेग हा जेव्हा त्यांची कामं उभे राहतील तेव्हाच जनतेच्या लक्षात येईल कारण ते जेव्हा कागदावरांना पेनांनी एखादा विषय हातात घेतात तेव्हा तो विषय पूर्णतः नेल्याशिवाय सोडत नाहीत अशा प्रकारची त्यांची आख्यायिका आहे मागच्याही टर्ममध्ये त्यांनी मतदारसंघामध्ये स्वतःचा एक वेगळा पॅटर्न राबवला होता आणि आतासुद्धा या त्यांच्या नवीन टीममध्ये या मतदारसंघातील एकही गाव खासदार निधीपासून किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांपासून वंचित राहणार नाही अशा प्रकारची त्यांची भूमिका आहेत आज दिवसभर प्रोग्राम आहेत पुढच्या टप्प्यामध्ये खासदार निधीचा मार्चंडनंतर खासदार निधीच्या उद्घाटनाचा सुद्धा एक मोठा धोराडा या तालुक्यामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत आणि बहुतेक गावांमध्ये त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे मयूर मांदाडी समितीचा अहवाल हा संपूर्ण नगर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून कर्दन काळ आहे संपूर्ण जनतेमध्ये या संदर्भामध्ये जागृती झाली पाहिजेत आणि त्यामुळं मी यमेश टाईम्स आणि अकोला टाईमच्या तुमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मांदाडे समितीच्या या जो काही काळाकुट्टा अहवाल नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी निर्माण केलेला आहे बाबतीत मी प्रथमतः सरकारचा आणि मांदाडे समितीचा मी या ठिकाणी निषेध करतो मांदाडे समिती हे मांदाडे नावाचे मेरीचे मुख्य अभियंता आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य जलसंपदा विभागाने नुकत्याच गोदावरी उर्ध्व प्रकल्पामध्ये असणाऱ्या संदर्भामध्ये काही निरीक्षण नोंदवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली समिती गठीत केलेली आहेत पूर्वी मेंढगिरी समितीने अहवाल दिला होता आणि मेंढगिरी समितीच्या अहवालानुसार दोन हजार पाच साली समन्यायी पाणी वाटपाचा कायदा झाला दा आणि त्या समन्यायी पाणी वाटपाच्या कायद्यामध्ये नगर जिल्ह्यातील भंडादारा असेल निळवंडा असेल दारणा असेल वैतरणा असेल या धरणांमधून जायकवाडीसाठी आठ टी एम सी पाणी त्या ठिकाणी निर्धारित करण्यात आलं आणि त्याच्यावर कडी काय म्हणून तर मांदाडे समितीने सुद्धा आपल्या तोंडाला नगर जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांच्या तोंडाला या ठिकाणी पाणी पुसलेले आहेत याचं कारण असं आहे की मांदाडे समिती जी आहेत त्या समितीमध्ये केवळ आणि केवळ धरणांच्या साईटचा अभ्यास करणारे लोकं आहेत इथल्या पर्यावरणाचा इथल्या भूगर्भाचा इथल्या खनिज सा साठ्यांचा कोणत्या प्रकारचा अभ्यास करणारी लोकं मांदाडे समितीमध्ये नाही आहेत आणि म्हणून माझी या निमित्ताने एवढीच मागणी आहे की मांदाडे समितीनं आमच्या नगर जिल्ह्याच्या भौगोलिक क्षमतेचा अभ्यास केला पाहिजे इथल्या जमिनीचा स्तर कसा आहे इथल्या जमिनीची क्षमता कशी आहे नद्यांची खोली किती आहेत डोंगर दऱ्या कशा आहेत याचा कोणत्या प्रकारचा अभ्यास मांदाडे समितीने केलेला नाही नवे नवे तर एक प्रकारे सरकारच्या मुख्य यंत्रणेचा मांदाडे समितीवर दबाव आहे गोदावरी खोऱ्याच्या या प्र प्रकल्पामध्ये या कॅचमेंट एरियामध्ये नव्यानं एक थेंबसुद्धा पाणी अडवू नये अशा प्रकारची शिफारस मांदाडे समितीने केलेले आहेत त्याचबरोबर त्यांनी दुसरा एक निर्णय केला आहे की सरकार जे पश्चिम घाटाचं पाणी आपल्या इकडं स समुद्राला जाता पूर्वेला आपल्या धरणांमध्ये ओळू पाहत होतं त्या पाण्यावरसुद्धा मांदडी समितीने आक्षेप नोंदवला आहे ते पाणीसुद्धा खाली गोदावरी आणि खालच्या मराठवाड्यासाठी आरक्षित करावं अशा प्रकारचा अहवाल मांदाडे समितीमध्ये नोंदवलेला आहे मला या निमित्तानं दृष्टी एक गोष्ट सगळ्यांच्या समोर आणायची आहे ज्या भागात प्रचंड पाऊस पडतो त्या अकोले तालुक्याच्या दुर्गम भागामध्ये मार्चनंतर अक्षरशः टँकर लाव्या लागतात आणि जेव्हापासून धरणाची निर्मिती झाली मग ते भंडारदारा असू द्या देवठाणा असू द्या निळवंडे असू द्या किंवा बाकीचे एमआय टँक असू द्या प्रत्येक धरणामध्ये प्रचंड गाळ आलेले आहेत त्या गाळाचं सुद्धा अकाउंट होत नाहीत आणि म्हणून शासन आणि जलसंपदा विभाग ही एक प्रकारचे आपल्या जनतेच्या मनामध्ये धूळफेक करण्याचं काम आहेत आणि म्हणून या मांदाडे समितीच्या बाबतीमध्ये सगळ्या जनतेने सर्वपक्षीय जनतेने सर्व नगर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी नाशिक जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी या संदर्भामध्ये आक्रमक होऊन आपले सर्व राजकीय मतभेद बाजूला ठेवून या संदर्भामध्ये एकजूट होण्याची गरज आहे अशा प्रकारची भूमिका या निमित्तानं मी मांडतो